महाराणा प्रताप सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कुंभारआळीच्या राजाचा विसर्जन सोहळा संपन्न. महाराणा प्रताप सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कुंभारआळी तर्फे यंदा देखील मोठ्या उत्साहात गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. वाजत गाजत मिरवणूक काढून मोठ्या थाटामाटात यंदाच्या गणरायाचे आगमन झाले. आगमन सोहळ्याला आबालवृद्धांपासून महिला वर्गाचा देखील मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. गणेशोत्सव काळात मंडळातर्फे विविध स्पर्धात्मक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये खास करून महिलांसाठी विस्मृतीत गेलेल्या पदार्थांची स्पर्धा, मंगळागौर इत्यादी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. लहान मुलांमध्ये आपली संस्कृती रुजावी यासाठी श्लोक स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. सर्व महिला वर्गाने एकत्र येऊन गणरायाला छप्पन्न भोगचा नैवेद्य अर्पण केला. मंडळातर्फे सर्वांसाठी खास महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या दहा दिवसाच्या उत्सव काळात सर्वांनी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात एकदिलाने काम करून हा उत्सव साजरा केला. Raja Vinherkar, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.